नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creation's for Aari work and embroidery आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे आज मी पुन्हा तुमच्यासाठी नव्याने नवीन असं काहीतरी घेऊन आलेली आहे. तर आज आपण नेट क्लॉथ पॅचवर्क बघणार आहोत. आपल्या ब्लाऊजच्या कपड्यामध्ये नेट क्लॉथ कसं फिक्स करायचं ते आज आपण बघणार आहोत. मैत्रिणींनो, आता लग्नसराई आलेली आहे तेव्हा ब्रायडल वर्क ब्लाऊजमध्ये त्याची खूप चलती असणार आहे, म्हणजे ट्रेंडिंग असणार आहे. तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघावा ही माझी तुम्हाला नम्र विनंती. तेव्हा कसलाही वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचं नेट क्लॉथ पॅचवर्क बघणार आहोत. तेव्हा तुम्हाला सुद्धा जर अशा प्रकारचं नेट क्लॉथ पॅचवर्क शिकायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघावा, कारण की मी त्यामध्ये शेवटपर्यंत महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघावा, म्हणजे तुम्हाला त्याचा उपयोग होईल. त्यासाठी आपण सगळ्यात आधी इथे रिंग ठेवून घेऊयात. त्यानंतर त्यावरून आपण हा ब्लाऊज पीस अशा पद्धतीने पसरवून घेऊयात. आपण नेट कपडा ठेवण्याच्या आधी ब्लाऊज पीस टाकणार आहोत आणि त्यानंतर त्यावर आपण हे नेटचे कापड सेट करून घेऊयात. अशा पद्धतीने नेटचे कापड त्यावरून ठेवल्यानंतर आपण त्यावरून रिंग अशा पद्धतीने फिक्स करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने इथेही नेटचे कापड आणि ब्लाऊज पीस फिक्स झालेले आहे. आता आपण त्याला व्यवस्थित टाईट करून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता की आपले कापड इथे असे मस्त टाईट झालेले आहे. आपण आधी खाली ब्लाऊज पीस टाकलेला आहे, त्यानंतर आपण हे नेटचे कापड इथे सेपरेट घेतलेले आहे. तुम्हीही अशा पद्धतीने घ्यावे किंवा तुम्ही हे नेटचे कापडसुद्धा खालच्या बाजूने घेऊ शकता आणि त्यानंतरून वरून हे ब्लाऊजचे पीससुद्धा टाकू शकतात. परंतु मी आधी ब्लाऊजचा पीस घेतलेला आहे आणि नंतरून हा नेटचा कपडा इथे वरून लावलेला आहे. इथे हा मी बोटनेकचा गळा घेतलेला आहे आणि त्यानंतरून इथे हा बदामाचा आकार काढून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे खाली हा जो आकार काढलेला आहे तिथपर्यंत मला बॉर्डर करायची आहे, त्यामुळे मी हा आकार काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर हे जे आहे एक्स्ट्राचं मार्किंग ते कट केल्यानंतर जाणार आहे.
आता आपण चेन स्टिचला सुरुवात करूयात. आपल्याला ही जी बाहेरची बॉर्डर आहे त्या बॉर्डरवर पूर्णपणे आपल्याला डबल चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. कटवर्क करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी या बॉर्डरवर डबल चेन स्टिच टाकून घ्यावी लागणार आहे. तेव्हा सुरुवात करूयात. आपल्याला सुरुवातीला फक्त जरी थ्रेड, सुई आणि कटर याचीच गरज पडणार आहे. पूर्ण बॉर्डरला आपल्याला डबल चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. पद्धतीने आपली इथे डबल चेन स्टिच पूर्ण झालेली आहे. परंतु ब्लाऊज शिवल्यानंतर कापड सरकू नये म्हणून आपण आता अजून एक वेळेस इथं चेन स्टिच टाकून घेणार आहोत. म्हणजे आपण ट्रिपल चेन स्टिच इथं पूर्णपणे बनवणार आहोत. ही चेन स्टिच टाकल्यामुळे जेव्हा आपण ब्लाऊज शिवू तेव्हा नंतरून ते ब्लाऊज अजिबात सरकणार नाही, म्हणून आपली ही आधी घ्यावयाची काळजी. अशा पद्धतीने आपली इथे ट्रिपल चेन स्टिच पूर्ण झालेली आहे. तेव्हा आता आपण कापड कट करण्यासाठी घेऊयात. सर्वात प्रथम आपल्याला हे नेटचे कापड कट करून घ्यायचे आहे. वरच्या बाजूने जे हे नेटचे कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर हा ब्लाऊजचा भाग आतल्या बाजूने आपल्याला कट करायचा आहे. नेटचे कापड बाहेरच्या बाजूने कट करायचे आहे. वरचे कापड जे आहे ते आपल्याला बाहेरच्या बाजूने कट करायचे आहे आणि ब्लाऊज पीसचे कापड हे आपल्याला आतल्या बाजूने कट करून घ्यायचे आहे. हे नेटचे कापड कट करण्यासाठी मी इथे कटरचा उपयोग करत आहे. असं आपल्याला कडेकडेने कट करत जायचे आहे.
आता तुम्ही इथे बघू शकता की आपला हा नेटचा भाग कट करून झालेला आहे. बाहेरच्या बाजूचा जो नेटचा भाग आहे तो आपला कट करून झालेला आहे. आता फक्त आपला हा मधला पार्ट शिल्लक राहिलेला आहे. आणि आता आपल्याला हा जो ब्लाऊजचा पीस आहे तो असा उलट्या बाजूने करून घेऊन हा जो ब्लाऊजचा पीस आहे तो आपल्याला बरोबर कटरने कट करून घ्यायचा आहे. परंतु इथे खूप सावकाश आपल्याला कट करायचे आहे. नेट कुठेही कट नाही झाले पाहिजे आतले, त्या हिशोबाने आपल्याला बरोबर कडेकडेने हे ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घ्यायचे आहे. सावकाश कट करायचे आहे, खालचं नेट अजिबात कट नाही झालं पाहिजे आणि एकदम कडेकडेने आपल्याला हे ब्लाऊज पीस कट करत जायचे आहे.
आता तुम्ही बघू शकता की इथे अशा पद्धतीने आपले हे नेट क्लॉथ पॅचवर्क इथे तयार झालेले आहे. अतिशय सुंदर असे इथे हे पॅच तयार झालेले आहे. परंतु आपल्याला फक्त इथे एवढ्यावरच थांबायचं नाहीये, तर आपल्याला आता हा ब्लाऊजचा पीस आणि हे नेटचे कापड हे दोन्हीही पुन्हा एकत्र राहण्यासाठी ब्लाऊज शिवल्यानंतर सुद्धा हे कापड सरकू नये म्हणून आपल्याला आता या चैन स्टिचवरून झिगझॅग चैन स्टिच टाकून घ्यायची आहे. आपण इथे ही जी ट्रिपल चैन स्टिच करून घेतलेली आहे त्यावरून आपल्याला झिगझॅग चैन स्टिच क्रॉसमध्ये घेत जायचं आहे. म्हणजे हे कापड ब्लाऊजचं पीस आणि नेटचं कापड दोन्हीही एकत्र व्यवस्थितपणे राहील म्हणून आपण आता तिथे झिगझॅग चैन स्टिच बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, आपण इथे झिगझॅग चैन स्टिच बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. ज्यांनी कुणी झिगझॅग चैन स्टिच कशी बनवायची याचा व्हिडिओ बघितलेला नसेल किंवा ज्यांना झिगझॅग चैन स्टिच कशी बनवायची हे माहिती नाही त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन झिगझॅग चैन स्टिच बनवण्यासाठीचा व्हिडिओ अवश्य बघून घ्यावा. त्यासाठी मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. एक स्पेशल झिगझॅग चैन स्टिचचा व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे सेपरेट झिगझॅग चैन स्टिच कशी बनवायची त्याचा एक व्हिडिओ आपण बघितलेला आहे. त्याचबरोबर या चैन स्टिचवर ही चैन स्टिच बनवल्यानंतर त्यावरून झिगझॅग चैन स्टिच कशी बनवायची त्याचासुद्धा आपण एक व्हिडिओ बघितलेला आहे. तेव्हा आपल्या चॅनलवर जाऊन सर्वांनी तो व्हिडिओ अवश्य बघून त्याचा छानसा असा उपयोग करून घ्यावा. यासाठी मी तुम्हाला म्हणते की तुम्ही आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्या चॅनलवर जे नवीन व्हिडिओ येतील ते सगळ्यात आधी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. ज्यांनी कुणी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि ते पण सोप्या पद्धतीने डिटेलमध्ये. झिगझॅग चैन स्टिच बनवल्यामुळे हे दोन्ही कापड तर एकत्र होतातच, पण त्याचबरोबर एक छानसा असा लुक डिझाईनला मिळतो. क्रॉसमध्ये डिझाईन आहे त्यामुळे खूप सुंदर लुक येत आहे. तुम्ही स्वतः जेव्हा बनवताल तेव्हा तुम्हाला सुद्धा तिथे प्रत्यक्षात दिसेलच.
नेट क्लॉथचं पॅचवर्क मला सुरुवातीला खूप अवघड वाटायचं, परंतु जेव्हा बनवायला सुरुवात केली तेव्हा असं वाटतं आता की काहीच अवघड नाही आहे. आपण जोपर्यंत एखादी गोष्ट करत नाही तोपर्यंत आपल्याला ती अवघड वाटते, परंतु आपण जेव्हा सुरुवात करतो कोणतीही गोष्ट करायला शिकतो तेव्हा ती गोष्ट खूप सोपी जाते. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट म्हणतात ना, अगदी तसंच. जेवढी आपली जास्त प्रॅक्टिस होते तेवढंच कोणती पण गोष्ट आपल्याला सोपी जाते. तेव्हा मैत्रिणींनो, प्रॅक्टिस चालू ठेवा. आता तुम्ही इथे बघू शकता की अशा पद्धतीने आपली इथे जिगजॅग चेन स्टिचसुद्धा पूर्ण झालेली आहे. परंतु थांबा थांबा, अजूनही आपलं हे पॅचवर्क पूर्ण झालेलं नाही आहे. आता आपल्याला याभोवती या नेटच्या पॅचवर आणि बाहेरून ब्लाऊज पीसवर या चेन स्टिचच्या बाजूने दोन्हीही बाजूने आपल्याला आतून आणि बाहेरून अशा दोन्हीही बाजूंनी आपल्याला मण्यांची लाईन बनवून घ्यायची आहे. आपल्या मनावर आहे, तुम्हाला एक लाईन बनवायची असेल तर एक लाईन बनवा आणि जर अजून जास्त वर्क करायचं असेल तर जास्त वर्क करा, ते आपल्या मनावर आहे. परंतु इथे मात्र ही चेन स्टिच पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी बीड्स वर्क म्हणजेच मणी वर्क आपल्याला इथे करून घ्यायचे आहे. आता आतल्या बाजूने आपलं बीड्स वर्क कंप्लीट करून झालेलं आहे. आता बाहेरच्या बाजूने आपण सुरुवात करूयात. ज्यांनी कोणी बीड्स वर्क कसं करायचं याची व्हिडिओ बघितलेले नसतील त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन बीड्स वर्क कसं करायचं त्याचा व्हिडिओ बघून त्याचा उपयोग करून घ्यावा. अशा पद्धतीने सुंदर बीड्स वर्क आपल्याला तिथे करता येते.
तर तुम्ही ते बघू शकता की बीड्स वर्क आपले कंप्लीट झालेले आहे. आतल्या बाजूने आणि बाहेरच्या बाजूने दोनही बाजूने बीड्स लावून आपण हे पॅच कंप्लीट केलेले आहे. सुंदर असा हा पॅचवर्क इथे तयार झालेला आहे. तेव्हा आज आपण फक्त पॅचवर्क बघितले आहेत. या नेटवर कसं वर्क करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तेव्हा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तसेच ज्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावे. तेव्हा भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशीच सुरू ठेवा. धन्यवाद.